पुरी सोबत भाजी जर लग्नातल्या वांग्या बटाट्याच्या भाजी सारखी खायची असेल ना तर ह्या अशा पद्धतीने बनवायची. वाटणारच नाही घरी खातोय म्हणून, असं वाटेल लग्नाच्या पंक्तीतच जेवतोय का. मग त्यासाठी काय करायचं माहितीये का, आता इथे ना मी असे मसाले काढून ठेवलेत बरं का. आणि लगेच पॅन किंवा तवा ठेवायचा गॅसवर, तेल टाकायचं आणि असं उभे कांद्याचे काप कापून त्याच्यात टाकून द्यायचे, थोडेसे भाजून घ्यायचे. अद्रक लसूण टाकायचं, त्याला चांगलं भाजून घ्यायचं, साईडला करायचं आणि सुक्या खोबऱ्याचे काप असे कापून टाकायचे, त्याला पण भाजून घ्यायचं बरं का. त्याच्यामध्ये लगेच थोडेसे शेंगदाणे, थोडेसे तीळ टाकायचे बरं का, आणि एक अर्धा चम्मच आहे ना जिरे टाकायचे. याला चांगलं खरपूस भाजून घ्यायचं, काढून घ्यायचं आणि लगेच बारीक करून घ्यायचं. आणि आता बटाटे आणि वांगे घ्यायचे. आता बटाट्याचे असे साल काढून घ्यायचे बरं का, आणि एका पातेल्यात पाणी घ्यायचं, मीठ टाकायचं त्याच्यात आणि बटाट्याचे असे थोडे मोठे मोठे तुकडे करून टाकायचे त्याच्यामध्ये. वांग्याचे पण थोडे उभे आणि असे आडवे काप कापून टाकायचे. नंतर लगेच कढाई ठेवायची गॅसवर, तेल टाकायचं. तेल गरम झालं का मोहरी आणि जिरे टाकायचे आणि घरातला जो आपला रेग्युलर काळा मसाला असतो ना तो द्यायचा त्याच्यात टाकून आणि लगेच बारीक करून घेतलेला मसाला टाकून द्यायचा बरं का. त्या मसाल्याला थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये नंतर थोडासा मसाला भाजला का मग कांदा कापलेला टाकायचा, कोथिंबीर टाकायची, मिक्स करून घ्यायचं, मीठ टाकायचं चवीपुरतं. परत थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची, गरम मसाला टाकायचा आणि याला असं थोडंसं तेल सुटुसतोय ना भाजून घ्यायचं बरं का. आणि जे आपलं वाटणाना मिक्सरचं भांड्याचं पाणी होतं ना ते पण थोडंसं असं हिसवून टाकायचं त्याच्यामध्ये. थोडंसं मसाल्याला तेल सुटलं का लगेच वांगे बटाटे कापलेले टाकून द्यायचे बरं का. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि याच्यावर ना झाकण ठेवून द्यायचं एक दोन मिनिटासाठी बारीक गॅस. झाकण ठेवल्यामुळे ना हे वांगे बटाटे लवकर शिजलं जाते. मग आता आपल्याला पाहिजे त्या हिशोबाने पाणी टाकायचं. आता लग्नातली वांगे बटाट्याची भाजी कशी थोडीशी घट्टसरच असते ना, म्हणून मी जास्त पाणी नाही टाकलं. आता बारीक गॅस करायचा आणि याला चांगलं सात आठ मिनिटं उकळून घ्यायचं. मग नंतर गॅस बंद करायचा आणि मस्तपैकी पुरी बरोबर ताव मारायचा. तर तुम्ही अशी ही भाजी बनवून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा.